महत्वपूर्ण सामने आज असतील.
ठेवली ती.
एक हाय इंटेन्स मुकाबले बॅक टू बॅक या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील, कारण उद्या मात्र ग्रँड फिनालेचा दिवस आहे आणि ग्रँड फिनालेच्या दिवसामध्ये कुठला संघ कुठले संघ त्या ठिकाणी मात्र क्वालिफाय करतील देखील तितकंच महत्वपूर्ण असेल.
बाबू हलवू नको या. टाकले आणि त्याचा करता येते काढायला लागेल.
परंतु आजचा दिवस हा खूप इम्पॉर्टंट आहे दोन्ही संघांसाठी. चालू मॅच मध्ये त्याचप्रमाणे अजून देखील काही सामने आपण पाहणार आहोत आजच्या सायंकाळच्या सत्रातील.
तुम्हाला नाही, मला चष्मा नाही ना, चष्मा
तर प्रत्येक सामने प्रत्येक संघासाठी तितकंच महत्वपूर्ण असतील. या ठिकाणी अन्वय फायटर रुची संबोध पाहायला मिळते अन्वय फायटर संघासाठी, तर दुसऱ्या बाजूला रुची स्पोर्ट्स संघ देखील आपण पाहिलं तर अगदी सेम सिच्युएशन मध्ये आहे.
चष्मा आहे
ज्या पद्धतीने पहिल्या दिवसामध्ये रुची स्पोर्ट्स संघाला पराभव स्वीकारावा लागला होता, तर दुसऱ्या दिवसामध्ये रुची स्पोर्ट्स संघाने वैयक्तिक दुसरा सामना खेळत असताना पहिला विजय मिळवला आणि आज तिसऱ्या दिवसामध्ये रुची स्पोर्ट्स संघ या ठिकाणी वैयक्तिक तिसरा सामना खेळतोय.
प्रॉब्लेमच झाला.
दोन तिसरा वैयक्तिक सामना पाहायला मिळतोय. एक विजय आणि एक पराभव दोन्ही संघाच्या वाट्याला देखील आलाय.
करतो बंद करा, मी हा करा नंतर देतो परत.
त्यामुळे महत्वपूर्ण सामना आहे. रुची स्पोर्ट्स की अन्वय फायटर्स, अन्वय फायटर की रुची स्पोर्ट्स, आजचा दिवस कुठल्या संघाच्या नावावरती राहील ते देखील तितकंच महत्वपूर्ण असेल. आणि त्याच पद्धतीने आपण पाहिलं तर कालच्या दिवसामध्ये आपण पहिल्या दिवसाचा प्लेअर ऑफ the day या ठिकाणी डिक्लेअर केला होता. आजच्या दिवसामध्ये देखील आपण आज तिसऱ्या दिवसामध्ये आहोत, परंतु दुसऱ्या दिवसाचा प्लेअर ऑफ the day कुठला संघ असेल, कुठला खेळाडू असेल ते मात्र तुम्हाला या चालू मॅचच्या मध्यंतरापर्यंत कळेल.
live live दिसतंय का बघा, लाईव्ह दिसतंय का बघा, लाईव्ह दिसतंय का बघा, लाईव्ह
परंतु या ठिकाणी रुची स्पोर्ट्स संघाला अगदी चांगली सुरुवात केली आहे मैदानाच्या आतमध्ये. बॅक टू बॅक गुणाची कमाई करतोय ऋतिक माते या खेळाडूला या ठिकाणी मात्र जेरबंद केलंय आणि अगदी पहिल्या सत्रामध्ये अगदी स्ट्रॉंग पोझिशन वरती जाण्याचा रुची स्पोर्ट्स नगर संघाचा या ठिकाणी प्रयत्न पाहायला मिळतोय.
दिसतंय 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 बघा बघा पण तुम्ही
परंतु दुसऱ्या बाजूला अन्वय फायटर्स या संघामध्ये देखील अनेक सारे बलाढ्य खेळाडू आहेत अनुभवायला मिळतील.
काकू दाखवू लाईव्ह बघा काय दिसतंय. दोन मिनिट थांब ना, क्लिअर करतोय.
या
या दरम्यान करमगावचे माजी अध्यक्ष सन्माननीय अनंतजी नामोळे यांचं सुद्धा या क्रीडा नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. मी त्यांना सुद्धा विनंती करतो, आपण व्यासपीठावर येऊन आसनस्थ व्हायचंय. आनंदजी नामोळे.
क्रीडा मंडळास शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी आपल्या गावातील श्री सुनील दवंडे यांचं क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे. आपणास विनंती करतो, व्यासपीठावर बसण्याची आपली व्यवस्था केलेली आहे, कृपया आसनस्थ व्हा.
या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पाहतोय सुजित या खेळाडूला आक्रमण करण्यासाठी अन्वय फायटर संघाच्या माध्यमातून पाचारण केलंय. जर्सी क्रमांक दोन हरणे गावाला बिलॉंग करणारा खेळाडू आहे. आज मात्र अन्वय फायटर संघासाठी आपला खेळ सादर करतोय. सात खेळाडूंचा फुल बॅक डिफेन्स रुची स्पोर्ट्स संघाचा या ठिकाणी पाहायला मिळतोय. शांत सेमी खेळ आहे, माघारी परतलाय. थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न अन्वय फायटर संघाच्या या ठिकाणी पाहायला मिळालाय आणि या ठिकाणी मात्र तिसऱ्या चढाईचे इशारे देते. Third raid do or die raid साठी या ठिकाणी आक्रमण करण्यासाठी मॅन फ्रॉम वणंद रुची स्पोर्ट्स चंद्रनगर संघाचा रोनक या ठिकाणी सज्ज झालाय.
पाच खेळाडूंचा डिफेन्स आहे, बोनस ऑफ असेल, टच पॉईंट घेण्याचा प्रयत्न करावा लागेल, परंतु यावेळेस मात्र डिफेन्स आक्रमक, सुंदर अशी कामगिरी करत या ठिकाणी डिफेन्सनं आपल्या संघाच्या खात्यामध्ये भर पडली आहे आणि संघाचं गुणफलक देखील या ठिकाणी उघडलं गेलंय.
इथं थांब, इथं थांब. इथं थांब.
अन्वय फायटर्स हा संघ एक या गुणसंख्येवरती आहे तर तीन या गुणसंख्येवरती रुची स्पोर्ट्स हा संघ पाहायला मिळतोय.
इथं उभी राहा इथं.
पहिल्या सत्रात परंतु कालच्या रात्रीमध्ये जो काही कमबॅक रुची स्पोर्ट्स संघाने केला, आज मात्र त्याच मुंबईमध्ये इथे मात्र खेळण्याचा प्रयत्न करेल. या ठिकाणी वेळ निघत चालली आहे, बोनस गुणाची कमाई होईल. आकाश या ठिकाणी मात्र सक्सेसफुल होतोय. बोनस गुणाने या ठिकाणी आपल्या संघाच्या कोर्टमध्ये अगदी सुरक्षितरित्या ट्रॅव्हल झालाय. अगदी चांगला सामना या ठिकाणी पाहायला मिळेल, कारण दोन्ही संघांना या ठिकाणी do or die situation आहे संभवतः लीग स्टेजमध्येच, कारण एक सामना जिंकलाय तर एक सामना गमावलाय, परंतु या ठिकाणी विपुल सुर्वे या खेळाडूला रोखण्याचं काम केलंय. सक्सेसफुल कामगिरी आहे मैदानाच्या आतमध्ये. विपुल सुर्वे मात्र या ठिकाणी मैदानाच्या बाहेर जाईल. रुची स्पोर्ट्स संघाला खूप मोठा धक्का या ठिकाणी लागेल.
मी बघ कशी करते, मी करतोय ना तशी ठेवायची बघ कशी.
ज्या पद्धतीने प्रणवनं त्या ठिकाणी टॅकलला सुरुवात केली, जर्सी क्रमांक नऊ अन्वय फायटर संघाचा खेळाडू आहे. डिफेन्स एकवटला अन्वय फायटर संघाचा.
हलवायची नाही, हलवू नको.
विपुल सुर्वेला बंद केलं, मैदानाच्या बाहेर या ठिकाणी पाहायला मिळतोय.
अशी अशी सावकाश सावकाश
बॅकलाईनच्या पाठी बसलाय.
हलवू नको. कसा नाही रे ब्रॅकेट दे ना, ब्रॅकेट तो नाही रे, ब्रॅकेट दे, हलवू नको ती.
हो.
मोबाईल हल.
पकड.
मी असा हात घालतोय ना, असा डाव्या हातात हल दिसतंय ना?
हम्म.
या ठिकाणी स्कोर कार्ड कडे लक्ष दिलं तर मात्र या ठिकाणी दोन्ही संघ समान गुणांवरती खेळत आहेत. तीन या गुणसंख्येवरती रुची स्पोर्ट्स तर तीन या गुणसंख्येवरती अन्वय फायटरचा संघ पाहायला मिळतोय. या ठिकाणी व्हॅलिड रेड माघारी परतलाय आकाश, प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा सुजित, जर्सी क्रमांक दोन सुजित या खेळाडूला आपण पाहतोय. खेमराज झेंडे संघाकडून सातत्याने अनेक स्पर्धा खेळत आलाय, परंतु या ठिकाणी या लीग स्टेजमध्ये या ठिकाणी या संपूर्ण स्पर्धेमध्ये अन्वय फायटर्स संघाची धुरा सांभाळली आहे.
Thirty four
Forty four.
Forty three.
पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड आहे. अगदी पहिल्या सत्राचा खेळ दोन्ही संघ सध्या स्थितीमध्ये आपण पाहतोय तर थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न करतील. पहिल्या दोन चढाई सातत्याने एमटी असतात, परंतु येणारी तिसरी चढाई दोन्ही संघासाठी धोकादायक आणि तितकीच महत्वपूर्ण देखील असते. ज्या ठिकाणी गुणाची कमाई करणं चढाई चढाईपटूसाठी अनिवार्य आहे, अशी चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. थर्ड रेड do or die रेडसाठी ऋतिक पाते अन्वय फायटर संघाच्या माध्यमातून पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. प्रणय सावंत वरती आक्रमण करण्याचा सातत्याने प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी टॅकलला सुरुवात केली आहे.